सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेची उलाढाल यावर्षी 6,094.75 कोटींपर्यंत पोहोचली आहे. 31 मार्चला संपलेल्या वर्षात ठेवींमध्ये 360.33 कोटींची वाढ, कर्जामध्ये 343.53 कोटींची वाढ, तर तब्बल 703.86 कोटींची व्यवसायातील वाढ झाली आहे. 116.48 कोटी ढोबळ नफा मिळवत सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं ग्राहकांच्या मनात विश्वासाचं नातं निर्माण केलंय. या माध्यमातून अनेक उद्योजक, व्यावसायिक निर्माण झाले, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी ओरोस इथं झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
आणि या सिंधुदुर्गवासियांच्या सहकार्यामुळे आमची यशाची घोडदौड कायम राहिलेली आहे. यावर्षी आमचा व्यवसायाचा टप्पा हा 6,000 कोटीच्या पुढे गेलेला असून या व्यवसायामध्ये या एका आर्थिक वर्षामध्ये जवळजवळ 703 कोटी रुपयांची घसघशीत अशा प्रकारची एक वाढ झालेली आहे. आणि त्याचबरोबर निव्वळ नफासुद्धा यावर्षी जवळपास 9 कोटीने वाढ झाली. गेल्या वर्षी तो 26 कोटी होता, यावर्षी 35 कोटी रुपये झालेला आहे. आणि त्याच्याचबरोबर आमच्या ठेवींमध्ये आम्ही संपूर्ण कोकणात, म्हणजे मग ते रत्नागिरी जिल्हा बँक असेल, रायगड असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, या सगळ्यांच्या पुढे गेलेलो आहोत. आणि 12.12% एवढा वाढीचा दर आम्ही यावर्षी कायम ठेवला आणि जवळपास 360 कोटी रुपयांच्या ठेवी यावर्षी आमच्याकडे नवीन प्राप्त झालेल्या आहेत. आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की यावर्षी मुंबई जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण 7.52 आहे. ठाणे जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण 5.36 आहे. रत्नागिरी जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण 7.96 आहे आणि रायगड जिल्हा बँकेच्या ठेवींचं प्रमाण 6.73 आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या ठेवींच्या वाढीचं प्रमाण हे यावर्षी 12.12 राहिलेलं आहे. आपला छोटा जिल्हा असूनसुद्धा या ठिकाणी यावर्षीसुद्धा ठेवींचं प्रमाण चांगलं राखण्यामध्ये जिल्हावासियांची आम्हाला चांगली मदत झाली आणि त्यामुळे आमचा जो CRAR आहे तो सुद्धा आम्ही 11%च्या पुढे ठेवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि याच सगळ्यामध्ये भागभांडवलसुद्धा जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त रकमेने वाढलेलं आहे. स्वनिधी आत्ता आमचा 5 कोटी 576 कोटी रुपये स्वनिधी आत्ता झालेला आहे. आणि या सगळ्याबरोबरच खेळतं भागभांडवलसुद्धा हे त्या ठिकाणी 41.70 ना, हां, 41 कोटी 70 लाख एवढं आमचं स्वतःचं खेळतं भागभांडवल झालेलं आहे. ग्रॉस प्रॉफिट किती? आणि यावर्षी आपण हायेस्ट म्हणजे आतापर्यंतच्या प्रॉफिटमधला ग्रॉस प्रॉफिटमध्ये आपण आतापर्यंतचा उच्चांक गाठलेला आहे. यावर्षी आपला 116 कोटी रुपयाचा हा ग्रॉस प्रॉफिट ढोबळ नफा बँकेला प्राप्त करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. आणि या सगळ्याचबरोबर आपला नेट NPA हा 0% राखण्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी झालेलो आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.